SANGLI मधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. SANGLI त 4 वर्ष मुलीची निर्घृण हत्या केल्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण जत बंद. SANGLI मध्ये जत तालुक्यातील करजगी येथील 4 वर्षे वयाच्या मुलीची निर्घृण हत्या केल्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण जत बंद ठेवण्यात आलेला आहे. घडलेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी असून आज या घटनेच्या निषेधार्थ जत शहर बंद ठेवून बंद करण्यात आलेला आहे. तर दुपारी या घटनेच्या निषेधार्थ मोर्चाचं आयोजनही करण्यात आलेलं आहे. जतमध्ये करजगी या गावामध्ये 4 वर्ष लहान मुलीचे निर्घृण हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. रात्री उशिरा शवविच्छेदन सुरू होते. या लहान मुलीवर अत्याचार झाल्याचा संशय असल्याने त्या दृष्टीनं तपास करत आहेत. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर चित्र स्पष्ट होणार आहे. दरम्यान SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या घटनेच्या विषयावर माहिती देण्यासाठी दुपारी 12 नंतर उमदी पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेतली आहे. त्यानंतर चित्र स्पष्ट होईल, नेमकी हत्या कशासाठी केली आणि अत्याचार केला की नाही हे स्पष्ट होणार आहे.
काल जो करजगी येथे ज्या मुलीवर अत्याचार झाला त्या निषेधार्थ आज जत शहर बंदची हाक दिली होती सगळ्या संस्थांनी आणि ज्या सर्व पक्षांनी त्या बंदला आज व्यापाऱ्यांनी बंद करून जो पाठिंबा दर्शवला, त्याचप्रमाणे आज दुपारी 2 वाजता शाही मस्जिदपासून प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चात अशा प्रकारे सर्वांनी सहभाग नोंदवावा व त्या चिमुकलीस न्याय मिळावा अशी विनंती करतो.
खरं तर करजगीमध्ये जो प्रकार घडला आहे तो प्रकार महाराष्ट्राच्या इतिहासाला काळीमा फासणारी घटना आहे. यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी खरं तर जत तालुका हा पहिल्यापासून जात धर्म पंथ न मानता गुन्हा गोविंदांना नांदणारा हा जत तालुका आहे, हा इतिहास आहे. खरं तर सर्व जत शहरातील बांधवांनी हा एक दिवसीय संप पुकारलेला आहे, बंद पुकारलेला आहे. त्या बंदला शहरातील व्यापारी बांधवांनी व सर्व दुकानदारांनी मोठ्या प्रमाणात त्या बंदला पाठिंबा द्यावं आणि सर्वांनी बंद पुकारून या चिमुकलीला खरं तर न्याय दिला पाहिजे. या नराधमाला खरं तर फाशी देण्याची गरज नाही. त्याला ज्या पद्धतीने त्या मुलीला अत्याचार करून मारले, ज्या वेदना त्या मुलीला झाल्यात त्या वेदनेप्रमाणे त्या चौकात, ज्या चौकात त्याला उभा करून त्याला शिक्षा देता येईल त्या पद्धतीने शिक्षा दिली पाहिजे. आणि या बंदला
Bureau report, SBN Marathi, Jat.